नमस्कार, आपण पाहताय city now. Pune शहर म्हटलं की इतिहास आणि ऐतिहासिकता सहजच नजरेसमोर उभी ठाकते. याच इतिहासाच्या असंख्य खुणा रुबाबाने मिरवत पुणे शहर दिवसेंदिवस पुढेच चाललंय. पुणे तिथं काय उणे असं म्हटलं जातं, इथं इतिहासालाही उणे काहीच नाही आहे. या इतिहासाच्या खुणा पुण्यामध्ये जागोजागी पावलोपावली आपल्याला बघायला मिळतात. शिवछत्रपतींचा लाल महाल आत्ता मी जिथं उभा आहे इथून अगदी हाकेच्या अंतरावर आहे आणि आत्ता मी उभा आहे पुण्यातल्या कसबा पेठेमध्ये. पुणे शहर लाल महालापासून सुरू झालेलं, जेव्हा शिवछत्रपतींनी सोन्याचा नांगर फिरवला तेव्हाचं पुनवडी आत्ताचं विस्तृत पुणे शहर झालं. पण पुण्यातली कसबा आजही तशीच आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही, कारण आजही कसब्यामध्ये जुने वाडे, जुन्या वास्तू, जुनी मंदिरं आपल्याला अशीच पाहायला मिळतात. आत्ता मी उभा आहे कसबा पेठेतल्या मुजुमदार गल्लीमधल्या श्री नीलकंठेश्वर मंदिर इथं. हे मंदिर गेल्या कैक वर्षांचा इतिहास सांगत या ठिकाणी असंच वसलेलं आहे. गेल्या काही वर्षात या मंदिरात येणाऱ्या भाविकांनी दिलेल्या देणग्यांमुळं आज या मंदिराचं स्वरूप या टाईल्सच्या स्वरूपात किंवा थोड्याशा अत्याधुनिक स्वरूपात आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मुळात हे मंदिर पेशवेकालीन असल्याचा एक पुरावा इथले जे पुजारी आहेत, जे व्यवस्थापक आहेत ते सांगतात. शनिवारवाड्याच्या वास्तव्यात असताना पेशव्यांना एक शिवपिंडी निदर्शनास आली. त्या शिवपिंडीची देखभाल करायचं काम, पूजा अर्चा करायचं काम इथे असणाऱ्या कसबेकरांकडे त्यांनी दिलं. आज त्यांची 5वी 6वी पिढी या मंदिराची देखभाल अत्यंत यथोचितरित्या करते. या मंदिरामध्ये श्रावणामध्ये किंवा महाशिवरात्रीला भक्तांचा महापूर आलेला असतो. श्रद्धेनं खूप सारे भाविक पुण्याच्या बाहेरून सुद्धा या मंदिरात आल्याशिवाय राहत नाहीत.
माझं लग्न झालं 89ला, तेव्हापासून म्हणजे मी देवाचं म्हणजे शंकराची पूजा अर्चा, सकाळी उठून मंदिर धुणे वगैरे, पूजा अर्चा करणे, दिवसभर म्हणजे हेच चालू असतं. कोणी भक्त येतात वगैरे भेटतात, दिवसभर आमचं हेच चालू असतं. जप करणे, देखरेख करणे, कोण येतं जातं, बरेच लोकं येतात. आणि श्रावणामध्ये आमच्या इथे खूप गर्दी होते. श्रावणातल्या सोमवारी, शिवरात्रीला भयानक गर्दी होते. म्हणजे जवळजवळ हा जो खालचा जो कसबा आहे तांबट हौद, तांबटाळी, ते पूर्ण तांबटाचे सूर्य हॉस्पिटल आणि इथे नवग्रह मंदिरापर्यंत बहुतेक लोकं याच मंदिरात, जेवढा परिसर आहे आमच्या इथला बाजूचा आजूबाजूचा तेवढा परिसराचे लोकं येतात. असते गर्दी, पण आज जरा ह्या मूर्त्या म्हणजे मी जसे आले ना तशा मी ते गणपतीची मूर्ती, शनीची मूर्ती म्हणजे मारुतीची मूर्ती, दत्ताची मूर्ती आणि वरती पार्वतीला बसवले, शंकराची पार्वती. तर दुसऱ्या मंदिरात न जाता एकत्र सगळी आमच्या मंदिरामध्ये दर्शन व्हावं म्हणून पूर्वजांनी आमचे जे परंपरा ठेवलेली आहे ती आम्ही जपत आहोत. म्हणजे शनिवारवाडा जो त्याचं बांधकाम होतं त्याच्या आधीचं हे मंदिर आहे. ऊन, वारा, पाऊस शिवाय आणि प्रलय, पूर आला 61ला, तेव्हा पण हे धडधडीत 2 मजल्यांपर्यंत पाणी जेव्हा आलं त्यावेळेला पण हे उभं होतं मंदिर.
थोडीशी डागडुजी आमच्या सासू सासऱ्यांनी, आजा सासऱ्यांनी त्यावेळेला केली. आमची इथं अशा गाई वगैरे बांधलेल्या होत्या त्यावेळेला इथं देवळामध्ये वगैरे. त्या गाई सोडून मग तिकडं त्यांनी नेल्या, तिकडं बांधल्या. मग नंतर आम्हाला गाईंचं पण काही व्यवस्था बघता नाही आली, मग ते दुसरीकडे आम्ही डोंगरामध्ये दिल्या त्यांना सांभाळायला. नाही तर फार जुनं म्हणजे शनिवारवाडा जेव्हा झाला असेल त्याच्या पण आधीच्या खूप पिढ्या झाल्यात आमच्या इथे कसबेकरांच्या. माझ्या आधी मला माझी सासू सांगायची की बाळकृष्ण रामलिंग कसबेकर हे माझे सासूचे सासरे आणि माझे सासरे जगन्नाथ बाळकृष्ण कसबेकर आणि माझे मिस्टर अनिल जगन्नाथ कसबेकर आणि मी स्वतः राजश्री अनिल कसबेकर. हो, खूप खूप मला खूप माझा म्हणजे अनुभव इतका चांगला आहे की मला खूप म्हणजे खूप दिलं देवाने, खूप म्हणजे असं भरभरून दिलं मला.
मनातून तुम्हाला काय वाटतं, तुमचा अनुभव काय?
सुख पण दिलं आणि दुःख पण दिलं, पण मला सुख खूप मिळालं देवाकडून. मी जेवढी ह्याची भक्ती करते ना तेवढी मला शांतता आणि खूप छान वाटतं.
चांगलं वाटतं.
हा, खूप खूप म्हणजे चांगलं, अगदी सांगू शकत नाही, शब्दात वर्णन करू शकत नाही मी. हो, खूप मला खूप आनंद होतो. खूप म्हणजे अगदी माझ्या मैत्रिणी आहेत ना की मागच्या वर्षाच्या म्हणजे ह्या मागच्या 23मध्ये 2023ला एकूण माझ्या 9 मैत्रिणी आहेत अशा जवळपासच्या, तर त्यांच्या 9 मैत्रिणींच्या मुलांचे लग्न झाले, मुलगा मुलगी मुलगा मुलगी असे लग्न झाले त्यांचे. आणि अजून 2-3 क्यूमध्ये आहेत की जेवढा नवस करेल तेवढं इथं होतं. म्हणजे माझा अनुभव आहे, मैत्रिणींचा पण अनुभव चांगला आहे. खूप लोकं येतात, पण ज्यांना ज्यांना माहिती आहे ते लोकं शक्यतो येतात. जुने लोकं तर खूप येतात. हो, अगदी आमचं मंदिर आणि विशेष म्हणजे की आमच्या मंदिराला कधी कोरोनाच्या काळात पण आम्ही कुलूप लावलेलं नाही. जर आम्ही कुलूप लावलं तर त्याचा आम्हाला परिणाम मिळतात.
देवाला कोंडल्यासारखं.
हो, कोणल्या म्हणजे आत्तापर्यंत कधी म्हणजे माझ्या 34 वर्षाच्या काळामध्ये कधी की काही कारण असेल किंवा मी अशी पिंड वगैरे मांडते ना, पंचधातूची पिंड आहे, त्यावेळेला मी स्वतः कुलूप लावते की बाबा काही हे नको. पण इतर वेळी आम्ही कुलूप लावत नाही. आमचं सतत दरवाजा उघडा असतो मंदिराचा. रात्री वगैरे कडी लावतो, पण शक्यतो कुलूप हा प्रकार आमच्या मंदिरामध्ये नाही. विशेष म्हणजे हे आहे. त्यांचे पण अनुभव आमचे आहेत. माझे दीर पण पूजा करतात, ते पण शास्त्री आहेत, सुनील शास्त्री कसबेकर. माझे मिस्टर स्वतः आता हे नाही आहेत, पण अनिल शास्त्री कसबेकर आणि माझ्या दिरांचा मुलगा रोहित शास्त्री कसबेकर, म्हणजे आमच्या दोन कुटुंबामध्ये हे आहे आणि आम्ही बघतो, ते पण बघता, मी पण बघते, आम्ही सगळेजण आम्ही करतो. आम्हाला सगळ्यांना प्रचिती आहे त्याची. म्हणजे.
नमस्कार, माझं नाव भाग्यश्री अनिल कसबेकर. माझा जन्म पुण्यामध्ये कसबा पेठेत झाला आहे. आमचं मंदिर हे स्वयंभू मंदिर आहे आणि खूप प्राचीन मंदिर आहे. माझा अनुभव असा की मी लहानपणापासून खूप धार्मिक आणि आध्यात्मिक वातावरणामध्ये वाढली आहे. सो मला ह्या सगळ्याची सवय आहे आणि माझी स्वतः मी रोज पूजा करते. मी स्वतः रोज मंदिरात गेल्याशिवाय आणि जप केल्याशिवाय माझा दिवस जात नाही. तर माझ्या आईला वगैरे माहिती आहे, म्हणजे तिने कधी मला सांगायची गरज नाही पडली की तू उठ, आंघोळ कर, मंदिरात जा, पाया पड, दिवा लाव, कधीच नाही. आणि पर्सनली माझे एक्सपिरियन्स असे आहेत की मनशांती खरंच खूप छान मिळते. तुम्हाला मेंटल पीस, मेडिटेशन हवं असेल, 10 मिनटं तुम्ही जप करा, खूप आहे. सगळे प्रॉब्लेम्स आहेत, आयुष्य चालणार आहे, प्रॉब्लेम्स तुम्हाला येणार आहेत, अडथळे तुम्हाला येणार आहेत, पण तुम्हाला जर थोडं पीस हवं असेल किंवा एक थोडी शांतता हवी असेल तर तुम्ही स्वतःसाठी एक 15-20 मिनटं वेळ काढा, खूप झाला. आणि देवाला फक्त तुम्ही नाव घ्या, बाकी काही नको असतं. काही नको ना, पैसा नको किंवा तुम्ही काही सोनं नाणं त्याच्या अंगावर नको, बाकी काही नको, फक्त नाव घेतलं तरी खूप आहे. आणि झाला असा की अनुभव, माझा मित्र आहे जो नाशिक जिल्ह्यामध्ये राहणार आहेत, ते सहजच मी त्यांना सांगितलं की आमचं मंदिर आहे, प्राचीन आहे, पेशवेकालीन. ते सहजच आले आणि त्यांचे काही अडथळे होते जे त्यांनी माझ्याबरोबर शेअर केले. जे एकदाच मंदिरात आले, पाया पडले, त्यांनी त्यांच्या मनानुसार अभिषेक केला आणि लिटरली त्यांना एवढा खूप खूप छान जॉब पुण्यामध्ये लागला. आणि त्यांचं पॅकेज मी 50 लाखापेक्षा वर्षाला त्यांना पॅकेज मिळालं. आणि तेव्हापासून ते कधीही पुण्यात आले तर ते परस्पर येतात, पाया पडतात. त्यांना मध्यरात्री जमेल, कधीही जमेल, कारण आपलं मंदिर 24 तास उघडलेलं असतं भक्तांसाठी. कधीच आपण त्याला कुलूप लावत नाही आणि कधीच कोणाला आपण अडवत नाही. सगळे दैवाच्या दारात सगळे सारखे, कोणी कधीही येऊ शकतं. सो हा सगळ्यात मोठा अनुभव आहे. माझ्या प्रतिक्रिया अशा होत्या की म्हणजे तेव्हा खरंच काही कळत नव्हतं, आपण खूप लहान होतो. तर मला असं वाटायचं की आमचं मंदिर आहे, एवढी गर्दी, मग आम्हाला तुम्ही पूजा करून देत नाही आधी, मग आपण का लाईनीमध्ये उभं राहायचं? नाही, हे असं नको आहे आमचं आहे ना, मग आम्ही आधी जाणार, <laughs> आम्हाला प्रसाद आधी हवा आहे, आम्हाला आरती आधी करायची आहे, सगळं आम्हाला आधी हवं आहे. पण असं नाही, आमचे आईवडील नेहमी तुमचंच आहे ना, तुम्हाला करायचंच आहे आयुष्यभर, तुम्ही पहिल्यांदा दुसऱ्यांना जाऊ द्या, आपल्याला कुठे घाई आहे. आणि खरं आहे हे, तुम्ही थांबा. आजही माझं असं आहे की ठीक आहे, मला काही एवढी घाई नाही आहे, तुम्ही तुमची पूजा घ्या करून, मी आरामात <laughs> मी कधीही येऊ शकते मंदिरामध्ये. सगळं खूप छान वातावरण आहे आमच्या घरामध्ये असं, आणि सगळेजण आम्ही एकत्र मिळून पूजा वगैरे असते, महाशिवरात्री असते. आता येत्या 8 तारखेला महाशिवरात्री आहे, नक्कीच तेव्हा आपला उत्सव पण बराच मोठा असणार आहे इथे आणि सगळेच भक्त त्या दिवशी सगळे इथे गोळा होतील.
म्हणजे माझी आई मला नेहमी सांगायची की जेव्हा आम्ही तिच्या पोटात होतो, आम्ही तिघी बहिणी, तर सगळे तिला म्हणायचे की मंदिरात जाऊ नये, देवाला आपण देवपूजा करू नये बाळंतीण असताना वगैरे. तर हा तिचा एक्सपिरियन्स आहे की तिला सगळेजण ओरडायचे की नाही जायचं, आपल्यात करत नाही आपण हिंदू धर्मामध्ये. पण तिने तसं केलं नाही. तिने ती तेव्हापासूनच मंदिराची काळजी घ्यायची, पूजा करायची, मंदिर रोज धुवायचं, स्वच्छ करायचं. तर हे सगळं करत करत सगळेजण तिला म्हणायचे की सापासारख्याच मुली होतील तुला. मग आमचं असं व्हायचं की सापासारख्या मुली कशा काय होतील, आणि सगळं उलटं झालं की आम्ही अजिबात गर्व नाही आहे, पण दिसायला छान झालो, आमचे डोळे घारे, माझ्या बहिणीचे डोळे निळे आहेत, तर त्याच्यामुळे खरंच म्हणजे उलटं झालं सगळ्यांनी. सो तेव्हापासून आम्ही असं कधी कोणाला अडवत नाही की बाबा तुम्ही बाळंतीण आहात किंवा तुम्ही प्रेग्नेंट आहात की तुम्ही येऊ नका. आणि असं देवही कधी म्हणत नाही, कुठला देव कोणाला एक्सपिरियन्स असा आलेला नाही आहे की अर्थात की देवानी कधी तुम्हाला असं दूर ठेवलं आहे स्वतःपासून. तुम्ही घरामध्ये करू शकता पूजा, किंवा तुम्हाला पॉसिबल असेल तुम्ही मंदिरात जा.
आणि आमच्या घराण्याचे सत्पुरुष इथं तपश्चर्याला बसायचे. तर मग पेशव्यांनी एकदा त्यांना अशी अटक वगैरे केली होती. पण आमच्या धर्मामध्ये म्हणजे लिंगपूजा झाल्याशिवाय काही घेतच नाही. मग तुरुंगात जरी त्यांना ठेवलं होतं तरी त्यांनी लिंगपूजा झाल्याशिवाय ते काही घेईनात. पाणी नाही, अन्न नाही, काही दूध नाही, काही नाही. तर ते म्हणले यांचे अंगठे तोडा. तर त्यातून दुधाच्या धारा निघाल्या का हे करायला गेले. मग त्यांचं हे पटलं त्यांना पेशव्यांना. मग त्यांनी हे आमच्या मंदिराची जागा आणि हे दिलं.
पुण्यातलं हे ऐतिहासिक असं श्री नीलकंठेश्वर मंदिर. पुण्यातल्या इतरही काही ऐतिहासिक शिवमंदिरांची सफर आम्ही आपल्याला नक्कीच घडवणार आहोत. तूर्तास या भेटीमध्ये या मंदिराचा आता निरोप घेऊया. पुन्हा भेटूया महाशिवरात्रीला आणि इतर मंदिरांसमवेत. पाहत राहा city now.